दर्शन, विशेषतः प्रथम दर्शन करण्याचं सौभाग्य मला मिळालं. गिरगावच्या राजाच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा. महाराष्ट्र सरकारच्या वतीने शुभेच्छा, सांस्कृतिक कार्य विभागाकडून शुभेच्छा. यावर्षी आपण आपला महाराष्ट्रातला गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेला आहे आणि म्हणून विविध कार्यक्रम, विविध व्याख्यानमाला, नाट्य महोत्सव, स्पर्धा, रील्स, प्लॅटफॉर्म्स, डिजिटल त्याचं मार्ग आपण एका अर्थाने प्रदर्शन, या सगळ्या गोष्टी करतो आहोत. आणि यामध्ये पर्यावरण पूरक हा संदेश घेऊन गिरगावचा राजा आणि त्याचे सर्व भक्त मंडळी जे जमले आहेत, मी मंडळाचे धन्यवाद देतो, गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्यांनी आपल्यासाठी लढा दिला, आपल्या निष्पाप नागरिकांना मारणाऱ्या आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, त्या सैनिकांनाही सलाम. एवढ्याच शुभकामना. धन्यवाद.